नमस्कार, Tech Marathi Raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांसाठी अर्थसंकल्प budget जाहीर होणार आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांना काय मिळणार याची उत्सुकता शेतकऱ्यांना लागलेली आहे. त्यापूर्वी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाच ठळक घोषणा उद्या होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवलेली आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ स्किप करू नका. देशाच्या अर्थमंत्री Nirmla sitaraman एक फेब्रुवारीला अंतरिम अर्थसंकल्प सादर करतील. या ठिकाणी अठरा हजार कोटीहून अधिक रक्कम कृषी कर्जासाठी मंजूर सुद्धा करण्यात आलेली आहे. आता काय काय असणार कृषी क्षेत्रासाठी? प्रजासत्ताक दिनाच्या समारंभात यंदाचा अर्थसंकल्प तरुण, महिला, शेतकरी, गरीब या चार प्रमुख गटासाठी असलेल्या धोरणावर लक्ष केंद्रित करत असे अर्थमंत्री Nirmla sitaraman यांनी सांगितले आहे. अंतरिम अर्थसंकल्पात कृषी क्षेत्राला नेमके काय मिळणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. शेतीतून उत्पन्न वाढवण्यासाठी विविध योजनांमधील आर्थिक लाभात वाढ होण्याची शक्यता सुद्धा या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. आता पुढे आपण पाच मोठ्या ठळक घोषणा अर्थसंकल्पात जाहीर होणार आहेत ते आपण पाहूया. या ठिकाणी शेतकऱ्यांवर विशेष लक्ष असणार आहे आणि या योजनेचा करणार आहे विस्तार. आता पहिली अपडेट पाहूया. तर ती पूर्ण शेतकऱ्यांना कर्ज सहज मिळावे यासाठी सरकार विशेष प्रयत्न कर्जाचे लक्ष्य बावीस लाख कोटी रुपयावरून पंचवीस लाख कोटी रुपये वाढवले जाऊ शकते. आता दोन नंबरचे अपडेट पाहूया. वीस लाख कोटी रुपये कृषी कर्ज चालू आर्थिक वर्षात डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत वितरित करण्यात आले आहे. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. शेतकरी सन्मान योजनेत सध्या सहा हजार रुपये दरवर्षी मिळतात. ही रक्कम वाढवली जाण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता मिळालेल्या माहितीनुसार तीन हजार रुपये आणखी वाढवले जा म्हणजे आता शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचे नऊ हजार मिळतील. आता चार नंबरचे अपडेट पाहूया. सत्तावीस हजार सहाशे बासष्ट कोटी रुपयाची तरतूद कृषी मंत्रालयासाठी दोन हजार तेवीस चौदामध्ये होती. आता एक पॉईंट पंचवीस लाख रुपयाची ही तरतूद दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पात केली होती. आता पाच नंबरचे अपडेट पाहूया. सिंचन, कृषी विमा तसेच ग्रामीण रोजगाराकडे सरकार विशेष लक्ष देऊ शकते. ग्रामीण क्षेत्रासाठी असलेल्या योजनांवरील खर्च वाढवण्याची घोषणा अर्थसंकल्पात अपेक्षित असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.